नमस्कार मित्रांनो, नोकरी बघाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची जी भरती आहे ती आहे SBI SO भरती. भारतीय स्टेट बँकमध्ये 1040 जागांसाठी भरती निघालेली आहे. त्यामध्ये आपल्याला 19 जुलैला हे अर्ज चालू झालेत, म्हणजे काल, आणि याची शेवटची अर्ज करायची तारीख आहे ती आहे 8 ऑगस्ट. तर मित्रांनो, ह्यासाठी जी पदं आहेत ती मुख्यत्वे 10 पदांसाठी ही भरती निघाली आहे. त्यामध्ये सेंट्रल रिसर्च टीमसाठी 2 पदं आहेत, सेंट्रल रिसर्च टीम सपोर्ट त्यासाठी 2 पदं आहेत, project development manager, business relationship manager. सगळ्यात जास्त पदं जे आहेत ते WP wealth प्लससाठी. तर मित्रांनो, ह्या भरतीसाठी शैक्षणिक जी पात्रता आहे ती खालीलप्रमाणे दिलेली आहे, तर तुम्ही ही पात्रता वाचू शकताय. यामध्ये तुम्हाला ज्याच्यामध्ये तुम्ही फिट होताय, ज्याचा एक्सपिरियन्स आहे तुम्हाला ज्या पदाचा, त्याची शैक्षणिक पात्रता बघा आणि तुम्ही हा अर्ज भरू शकताय. प्रत्येक भरतीप्रमाणे ह्या भरतीसाठी वयाची जी अट आहे ती आहे SC आणि ST कास्टसाठी 5 वर्षाची सूट आहे आणि OBC साठी 3 वर्षाची सूट आहे. प्रामुख्याने 23 ते 50 हे या भरतीसाठी तुम्ही 23 ते लास्ट जे वयाची अट आहे ती 45 वर्ष आहे. 23 ते 50 वर्षापर्यंतचे जे असतील ते त्या त्या पदानुसार अर्ज करू शकतात. यासाठी जी फी आहे ती जनरल आणि EWS साठी आहे 750 रुपये आणि SC, ST, OBC आणि फिजिकल पर्सन विथ डिसेबिलिटीसाठी कोणतीही फी आकारण्यात आलेली नाही आहे. त्यानंतर मित्रांनो, याची जर तुम्हाला जाहिरात बघायची असेल तर इथं जाहिरात आहे, त्यामध्ये तुम्ही PDF बघू शकताय. पूर्ण PDF वाचून याच्यामध्ये तुम्हाला वॅकन्सीज दिल्या, त्यामध्ये मग पर्सन विथ डिसेबिलिटी किती आहेत, त्यानंतर सर्कल कुठले आहेत. आता इथं मेन म्हणजे मुंबई सर्कल दाखवलं आहे, परत इथं हे एक्स्ट्रा सर्कल्स म्हणून दाखवले. तर तुम्ही हा GR बघू शकता, खाली देखील याची माहिती दिलेली आहे आणि ती माहिती बघून तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकताय. त्यानंतर इथं डॉक्युमेंट दिलेले आहेत जे आपण इथं वरती खूप डिटेलमध्ये आपण इथं दिले आहेत, त्याच डॉक्युमेंट तिथं त्यांनी तुम्हाला शैक्षणिक पात्रतामध्ये दिलेले आहेत. तर आणि दुसरं आहे ते अधिकृत वेबसाईट आहे स्टेट बँकेची, ती पाहायची असेल तुम्हाला इथं तिथं त्याची पण वेबसाईट आपण उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आपला ह्या पदासाठी जर तुम्ही अर्ज करणार असाल तर इथं अप्लाय ऑनलाईनवरती क्लिक करून तुम्ही अर्ज करू शकताय. जर नवीन रजिस्ट्रेशन करून करणार असाल तर इथं क्लिक फॉर न्यू रजिस्ट्रेशन आहे. इथं रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला तुमचे डिटेल्स टाकायचे आहेत आणि हा अर्ज तुम्हाला भरायचा आहे मित्रांनो. त्यानंतर जर तुम्हाला आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, म्हणजे ह्या सगळ्या यूट्यूबवर व्हिडिओ यायच्या आधी किंवा ह्या पोस्ट यूट्यूबवर यायच्या आधी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला व्हॉट्सअपच्या लिंकवर आपल्या शेअर होतात. जर तुम्हाला व्हॉट्सअपला या सगळ्याची माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला इथं जॉईन बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ही सगळी माहिती तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळून जाईल. त्यानंतर how to apply for SBI SO Bharti असं एक टायटल आहे, म्हणजे तुम्ही या पदासाठी अर्ज कसा करू शकताय. तर इथं अप्लायची लिंक आहे डायरेक्ट, मगाशी आपण जी ओपन केली तिथं त्याच्यावर क्लिक करून रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुमची सगळे नाव, नंबर, ईमेल ID, mobile वगैरे टाकायचं आहे.
त्यानंतर तुमची शैक्षणिक जी माहिती ती भरायची आहे, एक्सपिरियन्स भरायचा आहे. त्यानंतर जे कागद त्यांना पाहिजेत त्या सगळे कागदपत्रे स्कॅन करून तुम्हाला ते जोडायचे आहेत. तुमचा अर्ज व्यवस्थित बघायचा आहे. अर्जाची जे काही स्पेलिंग मिस्टेक्स वगैरे न करता अर्ज भरून त्यानंतर तुम्हाला ह्याची फी भरायची आहे. फी भरताना क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा इंटरनेट बँकिंगचा तुम्ही उपयोग करू शकताय. ते भरून झाल्यानंतर तुम्ही अर्ज भरलेला चेक करून त्याच्यानंतर पेमेंट करून मग तुम्ही त्याची एखादी प्रिंट काढून ठेवायची की जेणेकरून तुम्हाला परत ती माहिती बघता येईल. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण लवकरच 150 सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करूया. आणि जर व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ तुम्हाला एखाद्या गरजू तुमच्या मित्राला, तुमच्या मैत्रिणींना हा शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांनी या पदासाठी अर्ज करू शकतील व त्यांनी एक बँकेचा जे जॉब आहे तो त्यांना मिळू शकेल. मित्रांनो, चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.